नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे तेवीस ऑगस्ट. आपण सकाळच्या अपडेटमध्ये सांगितलं होतं कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण कोरडे राहणार आहे. आणि आता दुपारच्या अपडेटमध्ये आपण पुन्हा आपण बघणार आहोत कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी नाशिक नाशिक त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तर मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, परोळा, धुळे, साक्री, नंदुरबार या ठिकाणी मात्र वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर नवापूर, आहवा, शिरपूर, जळगाव या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर अकोला, खामगाव, कर्जाना, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, जिंतूर, लोणार, चिखली या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड या ठिकाणी वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. पैठण, अहिल्यानगर, जामखेड, बीड, माजलगाव, परभणी, नांदेड, परळी, काईज, लातूर, पेठ, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे काही ठिकाणी ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर पुणे विभागामध्ये बघितलं आपण, पुणे, लोणंद, फलटण, बारामती या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहील. तर लवासा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. वाई, सातारा, वडूज, मयानी, कराड, इस्लामापूर, तासगाव, कुची, कडोली, कोल्हापूर, सांगली, निपाणी या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ राहील. तर कोकण भाग बघितला तर रत्नागिरी, राजापूर, चिपळूण तसेच गोरेगाव, खोपोली, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी मात्र पाऊस हा चालूच राहणार आहे. दोनशे सुमारास आपण बघतोय. तर बिदर, कलबुर्गी, सोलापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे कोरडे राहणे दाट शक्यता आहे. चंद्रपूर, नागपूर, कापसी, गोंदिया या ठिकाणी सुद्धा हवामान थोडंसं ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तर गोंदिया या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. पाचच्या सुमारास जर बघितलं आपण तर तुम्ही बघू शकता की अकोला, अमरावती, लोणार, अकोट, अचलापूर, अमरावती, कर्जाना, खामगाव, बुऱ्हाणपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तर जळगाव, परोळा, चाळीसगाव, मालेगाव, शिरपूर, नंदुरबार, साक्री या ठिकाणी मात्र हवामान पाच वाजता हे ढगाळ असणार आहे. तर संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, अहिल्यानगर, बीड, जामखेड, दौंड, कर्जाना, बारामती, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, लातूर, गण तसेच सोलापूर, पंढरपूर, सांगोले, लेंडीजत, सांगली, विटा, कराड, कोल्हापूर या ठिकाणी मात्र वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. विजयपूर तसेच निपाणी या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. कोकण भाग हा त्या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तर नाशिक या ठिकाणी सुद्धा आपल्याला इगतपुरी, जुन्नर, त्र्यंबक या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तर त्याचबरोबर आम्ही आपण अकराच्या सुमारास बघितलं तर अकराच्या सुमारास तुम्ही बघू शकता की वातावरण पूर्णतः संपूर्ण जिल्हे आपल्याला कोरडे दिसत आहे. फक्त चंद्रपूर, कापसी, बिजापूर, रामगुंडम तसेच नागपूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. अकोला, अमरावती, लोणार, पुसद या ठिकाणी मात्र वातावरण हे पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिक या ठिकाणी सुद्धा नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर काही ठिकाणी हलक्याशा पावसाच्या सरी पडतील फक्त.
वलसाड, सेलवास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, खोपोली हा कोकण भागसुद्धा त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस वातावरण हे ढगाळ राहील. हलक्या स्वरूपाचा फक्त त्या ठिकाणी पाऊस पडू शकतो. पावसाची सरी पडू शकतात. कोणताही त्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार नाही. सातारा, पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः कोरडे राहील मित्रांनो. जामखेड, बीड, काही या ठिकाणी सुद्धा वातावरण कोरडे राहील. श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, चाळीसगाव, मालेगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहील, तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहू शकते. Gangapur, Bidkin, Sambhajinagar, M I D C, Pimpri, Jalna, Ambad, Partur, Deulgaon Raja, Paithan, Bhagur, Georai, Pathardi या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही झाली आपली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या अपडेटमध्ये पुन्हा आपण एक अपडेट घेऊन येणार आहोत. पण तुम्हाला एक पुन्हा सांगतो की चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.